अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताला लावलेल्या 25% टेरिफची झळ सोलापुरी टॉवेल आणि चादरीला बसणार असून अडचणीतील वस्त्रोद्योगासमोर नवे संकट उभे राहिले आहे.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर 25% आयात कर अर्थात टेरिफ लादण्याचा बॉम्ब टाकला असून या निर्णयामुळे सोलापूरसह देशभरातील चादर आणि टॉवेल उद्योगाला मोठी झळ बसणार आहे. आधीच विविध अडचणीतून मार्गक्रमण करत असलेल्या सोलापुरातील यंत्रमाग धारकांनाही याचा फटका बसणार असून यामुळे वस्त्रोद्योगासमोर नवं संकट उभं राहिलं आहे. भारत आणि रशियाच्या संबंधावरून अमेरिका राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांच्या पोटात गोळा उठलाय. भारताबरोबर सुरू असलेली व्यापार कराराची बोलणी पूर्ण होण्यापूर्वीच ट्रम्प यांनी भारतातून त्यांच्याकडे आयात होणाऱ्या वस्तूंवर 25% कर लावण्याची घोषणा केली आहे. त्यांच्या या घोषणेचा सर्वत्र निषेध केला जात आहे. मात्र याचे भारताच्या उद्योग व्यापारावर दूरगामी परिणाम होणार आहेत. अमेरिकेच्या या निर्णयानं 5 ते 10% निर्यात थांबणार आहे. पाकिस्तान, बांगलादेश, व्हिएतनाम, तुर्की या देशांप्रमाणेच भारतासाठीही टेरिफचे दर असावेत, अशी येथील वस्त्रोद्योजकांची मागणी आहे. गेल्या अनेक वर्षापासून यंत्रमाग उद्योग यांना त्या कारणामुळे अडचणीत आहे. परिणामी कारखान्यांची संख्या घटत चालली आहे. तसंच पारंपरिक यंत्रमागांची संख्या कमी होतीये. कामगार तुटवड्यासह अनेक प्रश्न कारखानदारांना भेडसावत आहेत. अशात आता ट्रम्प यांच्या घोषणेनं व्यापाऱ्यांची चिंता अधिकच वाढली आहे. दरम्यान अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी 25% टेरिफची घोषणा करून विनाकारण रोष ओढवून घेतलाय. अमेरिकेच्या 25% टेरिफनं 5 ते 10% निर्यातीला झळ बसणार असली तरी भारत सरकारनं अमेरिकेसमोर न झुकता निर्यात धोरणात बदल करून विदेश नीती बदलावी लागेल. अमेरिकेपेक्षा अन्य देशात चांगली संधी असून याचा लाभ घेऊन भारताला स्वावलंबी व्हावं लागेल, असं मत सोलापूर चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष RAJU RATHI यांनी व्यक्त केलं.
ट्रम्प सरकारने 25 टक्क्याचं धोरण आणल्यामुळं टेक्स्टाईल असेल, जेम्स अँड ज्वेलरी असेल, केमिकल्स असेल, शेतकरी असेल, याच्यावर मोठा बोजा पडणार आहे आणि यांचा निर्यात थोडा कमी होईल. परंतु याबरोबरच आज UKमध्ये किंवा युरोप कंट्रीजमध्ये आज काही ठिकाणी 0% तर काही ठिकाणी नॉमिनल असे एक्सपोर्टचे आपले निर्यात करताना टेरिफ असल्यामुळं तिकडं आम्हाला थोडं लक्ष देणं गरजेचं ठरणार आहे. दुसरी गोष्ट आहे की भारत सरकारसुद्धा आज विचार करत असताना भारत हे कृषीप्रधान देश आहे आणि कृषीप्रधान देशामध्ये तिथल्या काही वस्तू इथं आणून विकणे आणि इथल्या कृषीला धक्का पोचणे हे आपल्याला परवडण्यासारखे नाही, म्हणून त्यांनी तडजोड करत नाही. दुसरी गोष्ट की आमच्या लोकांना वाटत असेल की सरकार काय करत आहे, तर सरकार आत्तापर्यंत 3 ते 4 मिटिंगा झाल्यात. आमच्या सर्व काउन्सिल्समध्ये मिटिंग चालू आहे आणि याच्यावर चर्चा मोठ्या प्रमाणात तज्ज्ञ लोकांशी चर्चा चालू आहे. आम्हाला एवढी खात्री आहे की निश्चितच याच्यावर काही ना काही बदल होईल आणि ट्रम्पसुद्धा ऐकतील. दुसरी गोष्ट आहे की भारत हे मेक इन इंडियासाठी नवनवीन FDIला परवानगी दिली आहे. उद्या एखादी अमेरिकन कंपनीला भारतात येऊन जर इंडस्ट्री घालायची असेल तर त्यांनासुद्धा मोठी अडचण येणार आहे. आणि शेवटी भारत आणि अमेरिका यांचे संबंध चांगले असणं महत्त्वाचे आहे.